एकनाथ शिंदेंच्या हातून palghar निसटला. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. अखेर palghar लोकसभा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या हातून निसटलाच. एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत प्रचंड कसोटीवर बोलणी करून palghar लोकसभा मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न केला. मेळावे घेतले, राजेंद्र गावितांना उमेदवारी घोषित केली, परंतु सर्वच मेहनत पाण्यात गेली. भाजपच्या पाहणी अहवालात palghar लोकसभेत एकनाथ शिंदेंच्या पक्षाची पत घसरली असल्याचा तपशील पुढे आला. शेवटी एकनाथ शिंदेंना palghar लोकसभा मतदारसंघाचा आग्रह सोडावा लागला. palghar लोकसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांची पत का घसरली, कुणामुळे घसरली याबाबतचा तपशील पाहू. palghar लोकसभा मतदारसंघामध्ये palghar ग्रामीण आणि vasai virar शहर असा भौगोलिक परिसर आहे. या परिसरामध्ये एक अधिकारी आणि एक राजकीय नेता अशा दोघांमुळे प्रामुख्याने एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची राजकीय पत घसरलेली आहे. अशी अनेक कारणं आहेत, परंतु ती कारणं छोटी आहेत. एकनाथ शिंदे यांची palghar लोकसभेतील राजकीय पत बाधित करणारे दोन महत्त्वाचे मुद्दे पाहू. आपण यांना पाहताय, हे vasai virar महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले आहेत. vasai virar शहरात बेकायदा बांधकाम निर्माण करण्यासाठी रमेश मनाले हे त्यांच्या अदृश्य व्यवस्थेमार्फत मोठी वसुली करत आहेत. रमेश मनालेंच्या वसुलीच्या कारभाराचा थेट परिणाम एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाच्या राजकीय प्रतिष्ठेवर झालेला आहे. विशेष म्हणजे कायदा, शासन निर्णय, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश, सरकार, मंत्री अशी कुणाचीच भीती वसुलीबाज अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांनी बाळगलेली नाही. मिळेल ती जमीन लुटा आणि बेकायदा बांधकाम करा, आम्हाला पैसा द्या, असं रमेश मनालेंचं धोरण आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, नगरविकास विभागाचे प्रमुख आहेत, परंतु एकनाथ शिंदेंचं सरकारच म्हणजे शासनाचं. रमेश मनालेंच्या वसुलीच्या कारभारावर कोणतंही नियंत्रण नाही. याची दुसरी बाजू या ठिकाणी आपणास उघडपणे सांगण्याची गरज नाही. याचा थेट परिणाम हरित vasai उद्ध्वस्त होण्यावर झाला. नागरिकातून पालिका प्रशासनाच्या विरोधात जेवढा संताप व्यक्त होतोय तेवढाच संताप मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंच्या विरोधात vasai विरारमध्ये होत आहे. पेल्हारमध्ये सतरा आदिवासी पाड्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतलेली आहे. आदिवासींनी सरकारला आणि एकनाथ शिंदेंना लुटारू रमेश मनालेचा खरा चेहरा दाखवला. एकूणच रमेश मनालेंच्या लुटारूबाज कारभारामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय पटलावरची पत घसरली.
एकनाथ शिंदे यांच्या हातून पालघर लोकसभा मतदारसंघ निसटला. याला जे घटक जबाबदार आहेत त्यापैकी vasai विरारमधील अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांच्या लुटारू आणि सौदेबाजीचा कारभार जबाबदार आहे. पालघर ग्रामीणमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची प्रतिमा का मलिन झाली तो तपशील पाहू. पालघर लोकसभा स्वतःकडे ठेवण्यासाठीच मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पालघर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता बदल घडवला. भाजपच्या सहानुभूतीचा फायदा घेऊन एकनाथ शिंदेंनी पालघर जिल्हा परिषदेमध्ये प्रकाश निकम यांना अध्यक्षपदी बसवले. आपण यांना पाहताय, हे पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम आहेत, ज्यांनी जलजीवन मिशनच्या घोटाळ्यावर पालघरवासियांसमोर जिल्हा परिषदेची जिल्हा परिषदेच्या कार्यकारी मंडळाची अद्याप भूमिका मांडलेली नाही. परंतु संपूर्ण पालघर जिल्ह्याला प्रकाश निकम यांचा खरा चेहरा कळलेला आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्यापासून इतर सभापती, सदस्य हे जलजीवनच्या घोटाळ्याचे कसे लाभार्थी आहेत याची चर्चा पालघर जिल्ह्याच्या आदिवासी पाड्यांवर उघडपणे होत आहे. जलजीवनच्या घोटाळ्यामुळे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी स्वतःची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय विश्वासार्हता गमावलेली आहे. भाजपने याच मुद्द्यावर एकनाथ शिंदे यांना पालघर लोकसभा मतदारसंघ दिला नाही. vasai virar महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांचा लुटारू सौदेबाजीचा कारभार आणि पालघर जिल्हा परिषदेतील जलजीवनच्या पाणीपुरवठ्याच्या योजनेतील घोटाळेबाज कारभार, त्यातील घोटाळेबाज ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याची जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांची भूमिका, यामुळे पालघर ग्रामीणमध्ये आदिवासी मतदारांमध्ये एकनाथ शिंदेच्या विरोधात प्रकाश निकम यांच्यामुळे निर्माण झालेला संताप, अशा एकूण घोटाळेबाज कार्यपद्धतीच्या पार्श्वभूमीमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातून पालघर लोकसभा मतदारसंघ निसटला आहे. या संदर्भातल्या आपल्या प्रतिक्रिया comment बॉक्सद्वारे नक्की कळवा. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.